नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलेलं होतं की साधारणपणे लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच काही शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्या होत्या. त्यानंतर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची केवायसी करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि केवायसी झाल्यानंतर साधारणपणे दोन महिने, अडीच महिने किंवा गेल्या एक महिन्यापासून बरेच सारे शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत होते. गेल्या अगदी काही आठ ते दहा दिवसांपूर्वी सुद्धा नवीन अनुदानाच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या आणि शेतकऱ्यांना केवायसी करण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं होतं. मार्चमुळे हा निधी जो आहे तो सेंट्रलाइज खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला होता आणि अखेर दोन एप्रिल पासून हे जे काही अनुदान आहे जे सेंट्रलाइज खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेलं आहे ते अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली डीबीटीद्वारे जमा करण्यासाठी सुरुवात ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा होती शेतकऱ्यांना. ज्याप्रमाणे पीक विमा असेल, नमो शेतकरीचा हप्ता असेल किंवा इतर साऱ्या महाडीबीटीच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजनांचे अनुदान असतील, ज्याप्रमाणे कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अडकली होती त्याचप्रमाणे हे अतिवृष्टीचं अनुदान देखील बऱ्याच दिवसांपासून अडकलेलं होतं आणि अखेर मार्च एंडिंगमुळे हा क्लिअर करण्यात आलेला आहे. निधी सेंट्रलाइज खात्यामध्ये आल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या अद्यापही केवायसी बाकी आहेत. काही नवीन नुकसान भरपाई सुद्धा आपण पाहिलं होतं की वीस ते पंचवीस मार्चच्या दरम्यान मंजूर करण्यात आलेली आहेत. आता त्याच्या देखील काही दिवसांनी यादी येणार आहेत आणि जशा याद्या येतील, केवायसी होईल तसं त्या शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण हे केलं जाणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली होती आणि अनुदानाच्या प्रतीक्षेत होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता अनुदानाचं वितरण हे व्हायला सुरुवात झालेली आहे. आपली जर अद्यापही केवायसी केलेली नसेल तर केवायसी करून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अनुदान वितरित होईल. आता ज्यांना कोणी आठ दिवसांपूर्वी, दहा दिवसांपूर्वी किंवा पंधरा दिवसांपूर्वी केवायसी केलेली आहे, ज्यांची महिन्यापूर्वी केवायसी झालेली आहे, अशा सर्व केवायसी झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण होणार आहे. काही लोकांना येतील, आज आलेले असतील, काही लोकांना आणखीन एक दोन दिवसांमध्ये येतील. हा निधी आता मार्चमुळे जो अडकला होता तो दोन एप्रिल पर्यंत पूर्णपणे क्लिअर झालेला आहे आणि तो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.